तारदाळ येथील सुरेश बाळगोंडा पाटील व पत्नी पूजा सुरेश पाटील हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच झिरो नऊ दहा पंच्याण्णवने धुळोबा देवालय येथे जात होते. हातकणंगले येथील ओढ्यानजीक आले असताना मागून येणाऱ्या भरधाव डंपरने त्यांच्या गाडीला जोराची धडक दिली. या धडकेत गाडीवर बसलेले पाटील दाम्पत्य व मुलगा आर्यन आणि भाचा विराज हे जमिनीवर कोसळले. त्यामध्ये सर्वजण गंभीर जखमी झाले आहेत. तर पत्नी पूजा यांना उपचारासाठी नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे पाटील कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुरेश पाटील हे आपल्या कुटुंबासमवेत मोटरसायकलने कुलदैवत धुळोबा देवालयाला जात होते. दरम्यान हातकणंगले येथील ओढ्यानजीक आले असता पाठीमागून येणाऱ्या भरधाव dumper M H zero nine E M त्र्याहत्तर सत्तेचाळीसने त्यांना जोराची धडक दिल्याने गाडीवरून रस्त्याच्या डाव्या बाजूस उडून पडले. त्यामध्ये सुरेश, मुलगा आर्यन, भाचा विराज हे गंभीर जखमी झाले आहेत. तर उपचारापूर्वीच पत्नी पूजा हिचा मृत्यू झाला. घटनास्थळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांनी धाव घेत जखमींना उपचारासाठी कोल्हापूर येथे नेत असतानाच अँब्युलन्स वाटेत येताच जखमींना कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात दाखल केले. परंतु उपचारापूर्वीच पूजा हिचा मृत्यू झाल्याने पाटील कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. हातकणंगले तारदाळ खोतवाडी रोडवर भरधाव मुरमाने भरलेले डंपर प्रचंड वेगाने धावत असतात. अनेक वेळा या परिसरात अपघात झाले आहेत, तरीही डंपर चालक मुरमाच्या नावाखाली सुसाट धावत असतात. त्यांच्यावर लोकप्रतिनिधी, पोलीस खाते यांचा अंकुश नसल्याने अनेकांना या परिसरात जीव गमवावा लागला आहे. पण तरीही डंपर चालक मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असतात. त्यामुळे सामान्य नागरिक, प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तरीही या डंपर चालकांना कोणतेच सोयसूतक नसते. याची दखल गांभीर्याने पोलीस खात्याने घ्यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.